मी Jijabrao Girdhar Patil, राहणार गारखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव, राज्य महाराष्ट्र. मी आपल्यासोबत मका पिकाच्या विजयाचा जल्लोष या ठिकाणी साजरा करणार आहे. माझ्याकडे पंधरा एकर बागायती शेती आहे. त्या बागायती शेतीमध्ये या ठिकाणी रब्बी हंगामात मी दरवर्षी दहा एकरामध्ये मका पिकाची लागवड करीत असतो. परंतु चार वर्षापूर्वी या ठिकाणी लष्करी अळीचा एवढा प्रादुर्भाव झाला की मका पीक हे पूर्णपणे या ठिकाणी धोक्यात आलं. लावायचे की नाही अशी मनामध्ये या ठिकाणी शंका निर्माण झाली, कारण की या ठिकाणी खर्च जास्त होत होता आणि उत्पन्न या ठिकाणी कमी होत होतं आणि म्हणून ते परवडण्यासारखं पीक नव्हतं. परंतु मका पिकापासून चांगला पैसा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळतो आणि म्हणून त्या ठिकाणी ते लावण्याचं गरज होतं गरजेचं होतं. म्हणून तीन वर्षापूर्वी या ठिकाणी Corteva कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी मला भेटले आणि त्यांनी डेलिगेट या औषधाविषयी मला सांगितलं आणि मग तेव्हापासून म्हणजे जवळपास तीस वर्षापासून या ठिकाणी डेलिगेट या औषधाची मी मका पिकावर फवारणी करत असतो. पहिली फवारणी लागवडीनंतर पंधरा दिवसांनी प्रति एकर शंभर मिली याप्रमाणे करतो आणि दुसरी फवारणी दहा ते पंधरा दिवसात प्रति एकर शंभर एम एल या ठिकाणी याप्रमाणे मी करीत असतो आणि त्यामुळे मला चांगले या ठिकाणी रिझल्ट डेलिगेट औषधीचे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी दाण्याची साईज ही मोठी होते, कणीस हे वजनदार या ठिकाणी येत असतं आणि दाण्याला एक चमक या ठिकाणी येत असते आणि त्यामुळे मार्केटमध्ये आपण माल नेल्यानंतर व्यापारी आपल्याला त्या ठिकाणी दोन पैसे जास्तीचे भाव या ठिकाणी देत असतो. म्हणजे माल विकताना शेतकऱ्याला त्रास देखील होत नाही, दोन पैसे जास्तीचे या ठिकाणी मिळतात. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो, मी आपल्याला देखील विनंती करतो की आपण देखील या ठिकाणी डेलिगेट या औषधाची फवारणी करावी, आपलं देखील उत्पन्न या देखील वाढवून आपलं देखील जीवन या ठिकाणी सुखी व्हावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो. आज मी या डेलिगेटच्या फवारणीमुळे अगदी आनंद आहे, माझ्या जीवनात एक क्रांती झाली आहे आणि म्हणून या ठिकाणी मी धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.